व्हॅसलीनचा उपयोग फक्त आपण एकच कामासाठी करतो हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. याच व्हॅसलीनचे असे काही भन्नाट उपयोग आहेत ते तुम्ही कधी पाहिलेही नसतील आणि ऐकलेही नसतील. त्याच्यामुळे तुमच्या भरपूर पैशांची बचत तर होईलच, त्यासोबत ज्या कामाला तुम्हाला भरपूर वेळ लागतो ती कामे देखील चुटकीसरशी होतील. खूपच असा इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. सर्वात अगोदर इथे मी फोनचा चार्जर घेतलेला आहे. आता फोन हा आपल्या दैनंदिन आयुष्यामधील महत्त्वाचा घटक बनलेला आहे. फोनशिवाय आपण जगू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण देखील झालेली आहे. आता या फोनमध्ये थोडा जरी बिघाड झाला तरी अनेक समस्या येतात. प्रत्येकजण आपापल्या फोनची खूप काळजी घेतो, पण अनेकदा चार्जिंग केबल खराब झाल्याने फोन चार्जिंग करताना अडचण येते. शिवाय या केबलला नेहमीच हात लावून लावून ते केबल देखील काळं पडतं. कधी आपले तेलकट हात किंवा खरकटे हात देखील या चार्जिंगच्या केबलला लागले जातात, त्यामुळे हे चार्जर खूपच खराब होतं. हे चार्जरचं केबल स्वच्छ न केल्यामुळे देखील ते दिसायला विचित्र दिसतं. तर हेच चार्जिंगचं केबल स्वच्छ करण्यासाठी इथे मी तुम्हाला भन्नाट ट्रिक सांगणार आहे. सहज सोपा उपाय आहे. आपण प्रत्येकजणी म्हणजेच महिला नीलपेंट लावतो, तर हे नीलपेंट रिमूव्हरनं हे चार्जर म्हणजे चार्जरचं केबल तुम्ही सहजपणे स्वच्छ करू शकता. हे केबल एकदम स्वच्छ असं निघतं. जर आपण ओलसर कापडाने जर हे पुसायला गेलं तर या चार्जरच्या केबलवर थोडेसे तेलकट डाग असतात आणि ते या कापडाने निघत नाही आणि आपण घासणीनं देखील हे केबल घासू शकत नाही. आणि या चार्जरकडे आपण दुर्लक्ष केल्यामुळे याच्यावर धूळ, माती किंवा तेलकट डाग देखील याच्यावर असतात किंवा लहान मुलं देखील घरामध्ये असतात, तर त्यांचे हात देखील या केबलला लागले जातात. तर केबलकडे नेहमीच दुर्लक्ष केल्यामुळे ते जास्तच खराब होतं आणि ते दिसायला चांगले दिसत नाही. तर तुम्ही इथे हे केबल स्वच्छ करण्यासाठी अशा प्रकारे पेंट रिमूव्हरचा वापर तुम्ही करू शकता आणि तुम्ही पाहिलं आहे किती सहजतेनं या केबलवरचे डाग निघालेले आहेत. शिवाय कोणतीही जास्त मेहनत घ्यावी लागलेली नाही. आणि या केबलच्या अतिवापरामुळे तुम्ही पाहू शकता हे केबल देखील इथे कट झालेलं आहे. आता हे अस्तव्यस्त पडलेलं असतं त्यामुळे देखील हे कट होतं आणि त्यामुळे ते लवकर खराब होण्याची देखील शक्यता असते. तर तुम्ही अशा पद्धतीनं या दोऱ्याच्या सहाय्याने हे तुम्ही जॉईंट इथे करू शकता. फक्त या केबलला जिथे कट झालेला आहे तिथे दोरा गुंडाळून त्याला एकदम पॅक असं करून घ्यायचं. केल्याने या केबलचा देखील तुकडा पडणार नाही आणि जास्त दिवस हे केबल देखील टिकेल. आणि हा दोरा या केबलला गुंडाळून घेतल्यानंतर हा दोरा कट करून एक गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून हा दोरा निघणार नाही. गाठ मारून घेतल्यानंतर राहिलेला उर्वरित दोरा कात्रीने कट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे तुम्ही जास्तीत जास्त दिवस हे चार्जर टिकवू शकता. आता ही टिप तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण भन्नाट असे व्हॅसलीनचे उपयोग पाहूयात. त्यासाठी इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. भांड्याचा म्हणजेच मिक्सरचा जास्त अतिवापर केल्यामुळे काय होतं किंवा आपण रफली याचा वापर करतो त्याच्यामुळे काय होतं, जी खालची फिरकी असते ना ती जाम होते. तर तुम्ही ही जाम झालेली फिरकी व्हॅसलीनच्या सहाय्याने सैल करू शकता. एखादी काडी किंवा कॉटनचा स्वॅब घ्यायचा आहे, त्या स्वॅबच्या सहाय्याने तुम्ही ही फिरकी ढिल्ली करू शकता.
व्हॅसलीन लावताच हे फिरकी सैलसर होते आणि भांडं मिक्सरला फिरलं जातं. मिक्सर देखील आपल्या दैनंदिन जीवनामधला भाग बनलेला आहे, त्याच्याशिवाय देखील आपल्याला खूप अडचणी येतात आणि हा मिक्सर देखील आपल्या महिलांच्या जीवनातला अविभाज्य भाग झालेला आहे. आणि हे भांडे नेहमीच खराब देखील होत असतात आणि त्याला दुरुस्त करायला गेलं की खूप जास्त किंमत देखील आपल्याला मोजावी लागते. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही या व्हॅसलीनचा उपयोग करून त्या घरी मिक्सरचं भांडं दुरुस्त करू शकता. आता व्हॅसलीनचा आपण दुसरा उपयोग पाहूयात. तर पावसाच्या दिवसामध्ये काय होतं, कुलपामध्ये पाणी गेल्याने किंवा कालांतरानं काय होतं, हे कुलप थोडेसे गंजले जातात, तर त्याच्यामध्ये चावी गुंतून बसते किंवा कुलूप लवकर लागलं जात नाही. या साध्या साध्या वस्तूंकडे आपण नेहमी लक्ष देत नाही, जे की या वस्तू आपल्या नेहमी गरजेच्या असतात आणि आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळे ते कालांतरानं खराब होतं किंवा गंजतं. कुलूप कितीही जुनं असो किंवा गंजलेला असो तर या व्हॅसलीनच्या सहाय्याने तुम्ही हे कुलूप चालू करू शकता किंवा तुम्ही वापरात आणू शकता. अशा या किती छोट्या छोट्या गोष्टी आहे आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो की त्या आपल्या नेहमीच वापरामध्ये आलेल्या असतात. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही या दुरुस्त करू शकता. तर पहा, व्हॅसलीनचा इथे कितीच मस्त असा उपयोग आपल्याला झालेला आहे. आता याच व्हॅसलीनचा आपण तिसरा उपयोग पाहूयात. आता बऱ्याचदा काय होतं, बाहेर जाताना काहीतरी काम बिघडलं की पूर्ण दिवस खराब जातो आणि असाच काहीसा प्रकार तेव्हा होतो जेव्हा बॅग किंवा पॅन्टची चैन खराब होते. तर अशा परिस्थितीत काय करावं हे सुचत नाही आणि ही चैन खराब झाली की आपली चांगलीच तारांबळ उडते. ऐन टायमाला चैन खराब झाली तर त्याला दुसरा पर्याय शोधण्यात आपला वेळ जातो आणि ऐनवेळी दुसरा पर्याय देखील आपल्याला लवकर मिळत नाही. तुमच्यासोबत देखील असाच काहीसा प्रकार घडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि घडला असेल तर या व्हॅसलीनच्या मदतीने तुम्ही घर बसल्या चैन दुरुस्त करू शकता. एखाद्या काडीच्या किंवा कॉटनच्या स्वॅबच्या सहाय्याने तुम्ही हे व्हॅसलीन या चैनवर थोडंसं लावून घ्यायचं. लावताना दोन्ही साईडने लावायचं आणि लगेच चैन ही वर खाली करायची. चैन तुम्ही पाहू शकता पूर्वीसारखी नीट होते. किंवा तुमची पर्स किंवा मुलांची स्कूल बॅग किंवा ट्रॅव्हल बॅग देखील खराब झाली असेल, म्हणजेच त्याची चैन जर खराब झाली असेल तर व्हॅसलीनच्या सहाय्याने तुम्ही ही चैन अशा पद्धतीने दुरुस्त करू शकता. तर पहा कितीच मस्त असा या व्हॅसलीनचा इथे उपयोग झालेला आहे. व्हॅसलीनचा आपण पुढचा उपयोग पाहूयात. तर आता आपण गॅसकडे वळलेलो आहोत. आता काय होतं, या गॅसवर पाणी किंवा तेलकट भांडे किंवा खरकटं सांडलं जातं तेव्हा ही बटणं थोडीशी पॅक होतात किंवा सैलसर राहत नाहीत आणि गॅस चालू बंद करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. तर एखाद्या काडीच्या सहाय्याने किंवा कॉटनच्या स्वॅबच्या सहाय्याने या बटनाला बटनाच्या आतल्या साईडला तुम्ही व्हॅसलीन लावून घ्या. व्हॅसलीन लावल्यावर लगेचच हे बटन सैलसर होतं आणि गॅस चालू बंद करण्यात काहीच प्रॉब्लेम येत नाही. ही गॅसची शेगडी देखील रोज सकाळ संध्याकाळ आपल्या वापरामध्ये असते. आता आपण स्वयंपाक करताना यावर दूध सांडलं जातं किंवा तेलकट डाग उडाले जातात किंवा भाजी सांडते, तर त्यामुळे काय होतं, शेगडी लवकर खराब होते. यावरती कितीही साफ केलं तर थोडीशी ती ऑइली असल्यासारखी दिसते. या गॅसच्या शेगडीवर तुम्ही थोडंसं व्हॅसलीन लावून जर ही शेगडी तुम्ही स्वच्छ केली तर तुमची पहिल्यापेक्षा ही शेगडी इतकी चमकेल काय सांगू.
या शेगडीच्या सरफेसवर थोडंसं व्हॅसलीन सगळीकडून लावून घ्यायचं आणि नंतर एखाद्या भांड्यात थोडंसं पाणी घ्यायचं आणि एखादा पेपरचा तुकडा घ्यायचा. तो पेपरचा तुकडा पाण्यामध्ये थोडासा ओला करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने ही शेगडी पुसून घ्यायची. तुम्ही जर या व्हॅसलीनच्या सहाय्याने अशा प्रकारे जर ही तुमची शेगडी साफ केली तर तुमची शेगडी नेहमीच नवीनसारखी राहील, अजिबात जुनी दिसणार नाही. आणि ओलसर कागदाने ही शेगडी पुसून घेतल्यानंतर एखाद्या कोरड्या कपड्याने ही शेगडी पुसून घेतल्यानंतर तुम्ही पहिल्या शेगडीतला आणि आत्ताच्या शेगडीतला फरक पाहू शकता. पहिल्यापेक्षा ही शेगडी मस्त अशी चमकत आहे, मस्त अशी शाईन या शेगडीला येते. अशा प्रकारे तुम्ही या व्हॅसलीनचे वेगवेगळे भन्नाट असे उपयोग करू शकता. आता हे उपयोग तुम्ही कधी पाहिलेही नसतील आणि ऐकलेही नसतील, तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पैशांची बचत करू शकता. गॅसचे बर्नर देखील तुम्ही या व्हॅसलीनच्या सहाय्याने स्वच्छ करू शकता. आता यावरती देखील दूध सांडलं जातं किंवा तेलकट डाग या बर्नरवर पडले जातात किंवा आपण नेहमीच गॅसची शेगडी पाण्याने साफ करतो, त्यामुळे काय होतं पाण्याच्या वापराने हे गंजले जातात, त्यामुळे काय होतं गॅसची फ्लेम कमी जास्त होत राहते. तर महिन्यातून तुम्ही एकदा दोनदा जरी हे व्हॅसलीन तुम्ही या बर्नरला लावलं तर हे बर्नर लवकर गंजणार नाही. गॅसची फ्लेम देखील एकसारखी राहील, कमी जास्त राहणार नाही. आजचे हे व्हॅसलीनचे भन्नाट उपयोग तुम्हाला नक्कीच आवडले असतील मला आशा आहे. त्यामुळे काय होतं तुमच्या भरपूर पैशांची देखील बचत होईल, त्यासोबतच ज्या कामाला तुम्हाला भरपूर वेळ लागतो ती कामे देखील तुमची चुटकीसरशी होतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता बरं का. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून मला समजेल की माझे व्हिडिओ कोणत्या कोणत्या गावात पोहोचलेले आहेत.